नमस्कार, पूर्णाई किचन Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मस्तपैकी भरपूर गुणांनी युक्त असा पौष्टिक असा बीट राईस बनवून दाखवणार आहे. आपल्याला बघा बऱ्याचदा मुलांना टिफिनसाठी काय द्यावं हा प्रश्न पडतो किंवा रात्रीच्या जेवणासाठी हलकं काहीतरी आपल्याला हवं असतं, तर त्यासाठी हा एक उत्तम असा ऑप्शन आहे. तुम्ही नक्कीच या पद्धतीने बीट राईस बनवून तयार करू शकतात. खूप छान लागतो हा बीट राईस. मुलांना बीट खायला आवडत नाही, मुलांनाच नाही तर बऱ्याच जणांना बीट हे असं डायरेक्ट खायला आवडत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही बीट राईस बनवू शकतात किंवा तुम्ही बीटची भजी बनवू शकतात. त्याचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, ते तुम्ही तिथे बघू शकतात. तर चला मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला सुरुवात करूया. तर बघा, बीट राईस बनवण्यासाठी आपल्याला दोन वाट्या इथे मी तांदूळ घेतलेले आहेत. दोन मीडियम साईजचे बीट हे त्याची वरची काढून किसून घेतलेले आहे बारीक. त्यानंतर चवीनुसार मीठ आपल्याला लागणार आहे. इथे मी आलं, हिरवी मिरच्या चार पाच आणि लसणाच्या पाकळ्या हे बारीक ठेचून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर बघा इथे मी गरम मसाला घेतलेला आहे, तर तो मी इथे एक मोठा चमचा घेतला आहे. दोन तमालपत्र घेतलेले आहेत, एक मोठा चमचा जिरं घेतलेला आहे, एक चमचा मी धनेपूड घेतली आहे, पाव चमचा इथे मी अगदी गोडा मसाला घेतलेला आहे, तो तुम्हाला ऑप्शनल आहे, घेऊ शकतात किंवा स्किप करू शकतात. एक मोठा चमचा लाल तिखट घेतला आहे आणि हळद घेतलेली आहे. तर इथे बघा आता मी कुकर गॅसवर ठेवलेला आहे तापायला. त्यामध्ये मी इथे आता यामध्ये बघा मी तेलाऐवजी तुपाचा वापर केलेला आहे. तर तुम्हाला जर का तूप आवडत नसेल तर तुम्ही तेल घेऊ शकतात किंवा दोन्ही मिक्स घेऊ शकतात. त्यामध्ये बघा मी जिरं आणि तमालपत्र टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर हे हिरवी मिरचीची पेस्ट आपल्याला टाकून घ्यायची आहे, ती आपल्याला एक मिनिटभर अशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला आहे तर हे जे आपले मसाले आहेत तर ते आपल्याला एक एक करून सर्व टाकून घ्यायचे आहेत आणि मस्तपैकी एक मिनिटभर आपल्याला परतायचं आहे. त्यानंतर बारीक किसलेला बीट आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि बीट आपल्याला तेलामध्ये अगदी दोन मिनिट परतून घ्यायचं आहे आणि हे सर्व आपल्याला लो फ्लेमवरच परतायचं आहे. अतिशय पौष्टिक असा हा बीट राईस आपला तयार होतो आणि टेस्टही खूप छान लागते. त्यानंतर बघा मी तांदूळ ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत दोन ते तीन पाण्याने आणि नंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकतात कलरही किती छान असा दिसतोय. अशा पद्धतीने नवनवीन आपण काहीही जर मुलांना देत गेलं तर त्यांना दिसायलाही छान लागतं आणि खायलाही मज्जा येते. तर इथे बघा आता मी पाणी टाकून घेणार आहे. तर आता तांदळाला पाणी क कितपत लागतं, आता प्रत्येक तांदूळ हा वेगवेगळा असतो, त्यानुसार पाणी टाकायचं आहे आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. मगाशी मी तुम्हाला कोथिंबीर सांगायला विसरले.
तर कोथिंबीर टाकल्यानंतर बघा कुकर बंद करून दोन शिट्या काढून घ्यायच्या, जास्त आपल्याला शिजवायचं नाही. आणि तयार आहे आपला गरमागरम भरपूर गुणांनी युक्त असा पौष्टिक बीट राईस. तर तुम्ही देखील नक्कीच ट्राय करून बघा आणि कमेंटद्वारे मला कळवायला विसरू नका. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.